जय भीम मी मोहन चंद्रशेखर थळंगे बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटनेचा का शहर कार्याध्यक्ष आज अठरा बारा दोन हजार पंचवीस रोजीपासून बहुजन हक्क अभियान बहुजन हक्क अभियान संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री दयानंद बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ब एमआडिसी येथील बेकायदेशीर विनापरवाना मंगल कार्यालयाविरोधात दोन दिवस झालं आंदोलन करीत आहोत तर आम्ही अनेक महिन्यापासून एक वर्ष हो एक वर्ष होऊन गेलेलं आहे आम्ही तक्रार दिलेली आहे पाठपुरावा हो करत आहे तरी संबंधित औद्योगिक औद्योगिक विकास महामंडळाचे प्रादेशिक अधिकारी यांनी आस्थागायत कुठलीही दखल घेतलेली नाही तर यापुढे आम्ही जिल्हाधिकारी साहेब व औद्योगिक महा विकास मंडळ पुणे मुंबई व सोलापूर व विविध कार्यालयामध्ये पाठपुरावा हो केला मग आम्ही पाठपुरावा केला असता प्रथम अर्ज आम्ही नऊ पाच दोन हजार पंचवीस रोजी दिले दिलेले अस असताना आम्ही अर्जामध्ये उल्लेख केलेला होता सरळ सरळ उल्लेख केलेला होता या ठिकाणी धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि पंधरा दिवसाच्या नंतरनं तिथे मोठ्या प्रमाणात भीषण आग लागून तिथे आठ ते नऊ लोकांचा मृत्यू पडलेला आहे आग लागून लोकं तिथं मेलेले आहेत तरी अधिकाऱ्याला जाग आलेली नाही तर या विषय आग लागल्यावर नंतर या मंगल कार्यालयाची व संबंधित सरक का कारखानदार व तिथं बेकायदेशीर बांधकाम यांची चौकशी करण्यात आली परंतु त्या चौकशी अंती सगळं आर्थिक तोडजोड करून यांनी ते विषय दाबून ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे तरी आज मी भाऊजन हक्क अभियान महा महाराष्ट्र संघटनेच्या वतीने पूर्ण प्रशासन शासन यांना आव्हान करतो की आठ दिवस पंधरा दिवसाच्या आत जर यावर कारवाई झाली नाही तर आपल्या वरिष्ठ कार्यालय मंत्रालय जे जे जी, जिथं जी, जिथं मला आंदोलन स्वरूपाचे करण्यात येईल त्या स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल संघटनेच्या माध्यमातून माँद। आज या ठिकाणी बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य शहर कार्याध्यक्ष मोहन थळंगे यांनी औद्योगिक विकास महामंडळ एम आय डी सी सोलापूर या ठिकाणी जे बेकायदेशीर मंगल कार्यालय उत्पादित क्षेत्राच्या ठिकाणी जे बेकायदेशीर विनापरवाना मंगल कार्यालय थाडलेले आहेत किमान आठ ते नऊ मंगल कार्यालय आहेत की तिथे अधिकाऱ्यांनी आरक्षित प्लॉट असताना आरक्षित उद्योग उद्योगांना चालना देण्याऐवजी आणि सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये अनेक सुशिक्षित बेरोजगार लोकं उद्योग व्यवसायाला जागा नसल्याकारणानं ते आपला व्यवसाय आणि आपला उद्योग वाढू शकत नाहीत तर अशा ठिकाणी एम आय डी सी प्राधिकरणातील अधिकारी प्राधिकर अधिकारी जे राठोड साहेब आहेत यांनी संबंधित जे मंगल कार्यालय चालक मालक आहेत यांना हाताशी धरून बांधकामाचे परवानगे नाही आहेत त्यांना कुठल्याही प्रकारच्या शासन प्रशासनाच्या त्या अनुषंगाने असलेल्या एन्वशन असताना त्या ठिकाणी इनलिगल बेकायदेशीरित्या तिथं मंगल कार्यालयं चालू ठेवलेले आहेत या संदर्भात संघटनेच्या माध्यमातून गेल्या वर्ष ते दीड वर्षापासून तिथं तक्रारीद्वारे पाठपुरावा करण्यात येत आहे आणि वेळोवेळी संबंधित अधिकाऱ्याला भेटून देखील आणि याबाबतीत सगळे सविस्तर खुलासा करत देखील इथे कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही उलट तक्रारदार संघटनेस शांत राहण्याचा गप राहण्याचा आणि हसते हस्ते त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला जात आहे यामुळे संघटनेच्या माध्यमातून सोलापूर शहर जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगारांना आरक्षित असलेले प्लॉट मंगल कार्यालय तात्काळ निष्कासित करून ते आरक्षित असलेले जी जा जागा आहे ती उद्योग व्यवसायांना खुली करून त्या ठिकाणी आरक्षण प्लॉट ठिकाणी आरक्षण निहाय त्या त्या उद्योजकांना ती जागा तातडीनं खाली करून त्या ठिकाणी ते उद्योग व्यवसायाला चालना देऊन या सोलापूर शहरामधील जे काय सुशिक्षित बेरोजगार आहे या सुशिक्षित बेरोजगारांना या ठिकाणी एक उद्योजक बनण्याची संधी लो उपलब्ध करून द्यावी आणि मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी ह्या ह्या गंभीर प्रकरणामध्ये तातडीनं दखल घेत यामध्ये जे कोणी दोषी असतील त्या दोषीवर तात्काळ कारवाई करून कारवाई करून ह्यांची खातीनीय चौकशी करावी हे संघटनेच्या माध्यमातून मी एम आय डी सी प्राधिकरणाचे वरिष्ठ अधिकारी तसेच जिल्हाधिकारी यांना मी विनंती करीत आहे